सगळ्यात आधी माझ्या सुंदर घरात तुम्ही आलात त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद आणि माझ्या या सण तुम्ही इतक्या इतक्या संख्येने आलात त्यासाठी खूप खूप तुमचे आभार मला माहिती आहे हिवाळा चालू झालाय आणि तरीही गरम होते कारण येताना मलाही खूप गरम पाणी तुम्हाला काही दिलं की पाणी चहा दिला ना ते तरी पण माझ्यासाठी पिहू पिहू माझी मुलगी पाटील तुम्ही आमच्याकडे मागे काही विचारण्याची पद्धत नाही त्याच्या बागायला

पैसे कमवतो कोण माझा बोलवा घर चालवतो कोण माझा बोलवा आणि जोडायला थोडस जमवते कारण संसार म्हटलं ना की ऍडजस्टमेंट आणि ऍडजस्टमेंट मुळेच हा संसार सुद्धा हो की नाही होतो की कि नाही सुद्धा कधी मुलगी कधी पत्नी कधी अशा कधी पती सासू सासू नणन वीर जावई भाऊजे या सगळ्यांच्या इच्छांमध्ये कधी कधी मी माझे स्वप्न विसरले पण हा त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहिला मी मातृस्थ सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत धन्यवाद